नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. जुन वेतन किंवा पेन्शन देयकासोबत मिळणार वाढीव महागाई भत्ता व सुधारित वेतन श्रेणीचा लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर काय आहे व जुन वेतन पेन्शन देयकासोबत मिळणारी ही वाढीव महागाई भत्ता व सुधारित वेतन श्रेणीचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, जुन वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार वाढीव महागाई भत्ता व सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. बघा काय सांगतोय update, June salary pension payment will include increased dearne dearness allowances and revised pay scale benefits. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची मोठी खुशखबर हे समोर येत आहे, ती म्हणजे माहे जुन महिन्याचे वेतन तसेच पेन्शनधारकांच्या पेन्शन देयकासोबत वाढीव महागाई भत्ता तसेच सुधारित वेतन श्रेणीचा लाभ प्राप्त होणार आहे. पहिला आहे वाढीव महागाई भत्ता. राज्य कर्मचाऱ्यांना माहे जुन महिन्याच्या वेतन तसेच पेन्शनधारकांना जुन महिन्याच्या पेन्शनसोबत दोन टक्के वाढीव महागाई भत्ताचा लाभ हे डी ए थकबाकी फरकासह मिळणार असल्याची मोठी माहिती ही समोर येत आहे. प्राप्त माहितीनुसार राज्य कर्मचाऱ्यांना या केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के डी ए वाढबाबतचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करण्यात आलेला असून सदर प्रस्तावाला या महिन्याच्या म्हणजे या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मंजुरी मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे राज्य कर्मचारी यामुळे राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांना माहे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के वाढीव महागाई भत्ता फरकासह मिळणार आहे. यामुळे एकूण डी ए दर हे त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. त्यानंतर आहे दुसरं सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. कुल्लर समितीने शिफारस केलेल्या एकशे चार पदांना सुधारित वेतन श्रेणी माहे जून महिन्याच्या वेतनासोबत लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यामुळे सदर एकशे चार संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या एकशे चार संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पगारात माहे जून महिन्यापासून वाढ होणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे राज्य कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी ही खुशखबर आहे.
जुन वेतन किंवा पेन्शन देयकासोबत मिळणारी ही वाढीव महागाई भत्ता व सुधारित वेतन श्रेणीचा लाभ काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.